आलास जिल्हा परिषद मतदारसंघात विकासाचे वारे प्रशांत शहापुरे या टॅगलाईननं वातावरण निर्मित झाली आहे. एकंदरीत आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणूकसाठी उबाठा गटाचे प्रशांत शहापुरे हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांनी मतदारसंघातील राजकीय आखणी करण्यास सुरुवात केली आहे. नुकतेच त्यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांची भेट घेतली असल्याचं सांगितलंय.
आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून मी उमेदवार मी निवडून निवडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. त्याप्रमाणे माझी वाटचाल चालू आहे. सध्या गणपतदादा असू देत, राजू शेट्टी असू देत, वैभव उगळे, उल्हासदादा या सर्व नेत्यांच्या गाठीभेटी चालू आहेत. त्या पद्धतीने आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून जनतेनं मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी निवडणूक लढणारच आहे.
कृष्णा नदी पलीकडील गणेशवाडी, शेडशाळ, कवठे गुलंद, गौरवाड, औरवाड, आलास, बुबनाळ या सात गावात तसेच नृसिंहवाडी, शिरटीमध्ये प्रशांत शहापुरे यांचा मित्रपरिवार, नातेसंबंध मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच त्यांचे राजकीय प्रशासकीय ओळख मोठ्या प्रमाणात असून कोणत्याही पदाची अपेक्षा न करता ते निस्वार्थ भावनेनं आजपर्यंत सामाजिक काम करत आहेत. अनेकांचे मंत्रालयातील कामांचा निपटाराही त्यांनी केलाय. तर मतदारसंघाचा विकास कसा करायचा हे त्यांना चांगलंच माहीत आहे. दरम्यान त्यांना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळावं असं जनतेतून आता उठाव होत असल्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निश्चित होतील असं वाटतंय. दरम्यान त्यांची सर्वच बाजू भक्कम असल्यानं एक धाडसी, कर्तृत्ववान युवकांचं प्रेरणास्थान असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले उमेदवार आलास मतदारसंघात मिळणार आहेत असं दिसतंय. यावेळी मल्लाप्पा ऐनापुरे, गौतम किनिंगे, अमोल मांजरे, केदारी चव्हाण, संजय केरीपाळे, राहुल राजमाने, अख्तर हिप्परगे, वासिम मकानदार, ज्योतिराम जाधव, संतोष तोरसे, अमोल जाधव, योगेश मांजरे, विनोद मांजरे, अक्षय कुंभोजे, धीरज पाटील, राहुल नरके आदी उपस्थित होते. आलासहून विशेष प्रतिनिधी.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.